अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. स्वामी भक्तांनो, रोज नव्याने स्वतःला आवरायचं, सावरायचं, मनवायचं, हसवायचं आणि आयुष्य जगत राहायचं. कारण स्वामी सांगतात, कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवनाची ओढाताण हेच काय ते आयुष्य. प्रत्येकाची वेळ असते, तोवरच त्याला खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डोलणं मिरवणारं हिरवं पान रंग पलटताच झाडही त्याला अलगद खाली टाकतं. एक लक्षात ठेवा, माऊली म्हणतात, काही व्यक्तींच्या आयुष्यातील स्थान एखाद्या हारातल्या दोऱ्याप्रमाणे असते. दिसणे महत्त्वाचे नाही, तर असणे महत्त्वाचे असते. आपल्या चांगल्या गोष्टी चोरणारी, फसवणारी माणसं भोवताली आहेत, पण ते फक्त तुमच्या वस्तू वा कलाकृतीत चोरू शकतात. त्या निर्माण करण्याची तुमच्यातील कला, शक्ती, ते मिळवण्यासाठी तुम्ही केलेले समाधान हे सगळं त्यांना कधीच चोरता येणार नाही. हे कधी तुम्ही लक्षात ठेवा आणि आनंदी राहा. जे बोलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला कधीही आनंदी ठेवा. कारण माऊली सांगतात, सुख हे क्षणिक असतं. ते दवबिंदूसारखं घडीभर चमकतं आणि हाती येण्याआधी उडून जातं. म्हणून माणसाने केव्हाही समाधान शोधावे, जे छोट्या छोट्या गोष्टीतही आयुष्यभर चेहऱ्यावर आनंद कायम ठेवतो. मातीतला ओलावा जसा झाडांची मूळ पकडून ठेवतो, तशा शब्दातील गोडवा माणसातील नातं जपून ठेवतो. स्वामी भक्तांनो, जगणं हे साधं असलं तरी चालेल, पण वागणं हे इतरांपेक्षा कधीही वेगळंच असलं पाहिजे. ज्या क्षणी तुम्हाला जाणीव होते की आपला प्रवास आपल्याला एकट्यालाच करायचा आहे, तो क्षण तुमचं आयुष्य बदलून टाकणारा असतो. धाडसाने एकटे चला आणि स्वतःला सिद्ध करा. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचा संदेश आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची अडचण आणि श्री स्वामी समर्थ टाईप करायला कधी विसरू नका. तर भक्तांनो, चुकणं ही प्रकृती मान्य करणं ही संस्कृती व सुधारणी करणं ही आपली प्रगती असते. सुंदर क्षण तेव्हाच सुंदर बनतो जेव्हा आपल्या मनात सुंदर विचार असतो. अतुर्युग चालत आहे. नियमात बांधलेले आयुष्य आणि नजरकैद यात विशेष फरक आहे. मोकळं फिरता येतं, मोकळं जगता मात्र येत नाही. कोणाचं सुख पाहून ते आपल्याला वाट्याला का नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा कोणाचं दुःख पाहून ते आपल्या वाट्याला नाही हे पाहून समाधानी राहणं म्हणजेच सुखी जीवन होय. माऊली म्हणतात, असंख्य प्रमाणातील वेदना माणसाच्या संवेदना नष्ट करू शकतात. सोसण्याची सवय झाली की हसण्याचं आणि रडण्याचं प्रमाण आपोआपच कमी होत जातं. एक लक्षात ठेवा, जसे आहात तसेच राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. मनातलं बोलायला कोणीतरी मनासारखं मिळावं लागतं, नाहीतर भावनांशी खेळ खेळणारे लोक पावलोपावली हे मिळतच असतात. माऊली म्हणतात, दगडात देव आहे हे समजण्यात धर्म यशस्वी झाला, पण माणसात माणूस आहे हे समजण्यात मात्र अपय अपयशी झाला. माझ्या स्वामींची भक्ती करा आणि मग बघा, वेगळंच काय, नशीबही बदलेल. यशामुळे आपली ओळख लोकांना होते आणि अपयशामुळे लोकांची ओळख आपल्याला होते, हे कधीही लक्षात ठेवा. जगात कितीही प्रकारचे आनंद असले तरी त्यातला सर्वात मोठा आनंद आपण समोरच्या व्यक्तीला ओळखणं हाच असावा. त्यात अहंकाराची तृप्ती असते, म्हणून तो आनंद सर्वश्रेष्ठ असतो. खरं बोलणाऱ्याला खोटं काय आहे ते माहिती नसते, पण खोटं बोलणाऱ्याला सत्य काय आहे ते शंभर टक्के माहिती असते. स्वामी भक्तांनो, कोणाच्या मनात आपल्याबाबत काय विचार आहेत याबाबत जर आपण विचार करत असला तर नेहमीच सुख कमी व दुःख जास्त होईल. कारण माणसं वरून जशी दिसतात आतून तशी कधीच नसतात. खायचे आणि दाखवायचे दात नेहमी वेगवेगळे असतात. त्यामुळे विचार जर फक्त करायचा असेल तर स्वतःच्या बाबत नेहमी विचार दुसऱ्यांना त्या विचारात आणले तर त्रास हा होणारच, हेच स्मरणात धरा. आपण जिवंत असो तोपर्यंत ही दुनिया सुंदर दिसत असते व सुंदर दुनियेचा अनुभव घेण्यासाठी आपली काळजी आपणच घेणे फार महत्त्वाचे असते. ह्या वाक्यावर तुम्ही विचार करून बघा. स्वामी जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्याच क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य योजना म्हणजेच मास्टर प्लॅननुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. मग जे जे घडते आहे ते स्वामी इच्छा म्हणून स्वीकार करायचे आहे. आपली टीका करणारा असेल व स्तुती करणारा, त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवले आहे म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. त्यांच्याद्वारे जे शिकवले जात आहे ते शिकायचे आहे आणि स्वामी संकेताप्रमाणे आपले कर्म आपण करत राहायचे आहे. बघा, यश निश्चितच आहे. सगळ्यांनाच मोटिवेशनलची गरज नसते, काहींना परिस्थितीचा श्रापच असतो. परक्यांनी दिलेला मान आणि आपल्यानी केलेला अपमान माणूस कधीच विसरू शकत नाही. अवघड वळणवाटा नेहमीच सुंदर ठिकाणी पोहोचवतात हे कधीही लक्षात ठेवा. कारण केवळ स्वप्ने पाहून काही होत नाही, ती पूर्ण करण्यासाठी धोरण आखायला हवे. आपल्याला हवी असणारी व्यक्ती आयुष्यात आली की आयुष्य सुंदर होते, मान्य आहे. पण आपल्यासाठी योग्य असलेली व्यक्ती जर आयुष्यात आली तर आयुष्य नुसतेच सुंदर नाही तर सहज, सोपे आणि सुखकर होते. म्हणतात की आपण ज्याच्यावर त्यांच्यापेक्षा जी व्यक्ती आपल्यावर प्रेम करते तिच्या सहवासात आपण जास्त बहरतो. माऊली म्हणतात, बरं चाललंय आयुष्यात हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चाललंय आपल्या आयुष्यात हे सांगायला जवळचं माणूसच लागतो. शेवट सुंदर कसा करायचा ते मावळत्या सूर्याकडून शिकावे माणसाने.
परिणाम जी जो पण होईल तो न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास आपल्याला घेता येत नाही, हे कधीही लक्ष लक्षात ठेवा. लागलेली भूक, नसलेले पैसे, तुटलेलं मन आणि मिळालेली वागणूक ते शिकवते जे कुठलीच डिग्री शिकवत नाही. स्वामी भक्तांनो, काय चुकले हे शोधायला हवं. आपण मात्र कोणाचं चुकलं हेच शोधत राहतो. मन मोठं केलं तर आपणही आपोआप मोठं होऊन जातो. माऊली म्हणतात, तुमचा पुढचा प्लॅन गावभर सांगत बसू नका. तोंड बंद ठेवायला मासा कधीच गळाला अडकत नाही, हे कधी लक्षात ठेवा. माणसाला त्याचे भोग हे भोगूनच संपावे लागतात, ते टाळता येत नाहीत, कारण तो त्याच्या कर्माचा हिशोब असतो. स्वामी भक्तांनो, भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात. समोरच्याला कदर नसताना चांगले वागणे म्हणजे मूर्खपणा असतो. हसावंसं वाटलं तर हसायचं, रडावंसं वाटलं तर रडायचं. बदलत्या जगासोबत आपण थोडं थोडं बदलायचं. झोप आली की झोपायचं, जाग आली की उठायचं. पूर्ण करता येईल असं स्वप्न मात्र बघायचं. सोप्या सुटणाऱ्या या कोड्याला अवघड का बरं म्हणायचं? साधं सोपं आयुष्य साधं सोपंच ज जगायचं. माऊली म्हणतात, कोणीतरी आपल्याला मिळवण्यासाठी असलंय यावर लगेच हरळून जाऊ नये. मिळवली जाते ती वस्तू, व्यक्ती नव्हे. ट्रॉफी मिळेपर्यंतच तिचं कौतुक असतं, तिचा ध्यास असतो. मिळाल्यावर एकदा किस घेऊन मग ती कपाटात ठेवून दिली जाते, धूळ खात पडण्यासाठी. विजेत्याच्या भुकेला बाहेर नव्या ट्रॉफीज खुणावत असतात. समोरचा दृष्टिकोन कसा आहे, प्रीतीचा आहे का प्राप्तीचा आहे, जरूर बघावं. वागण्याची इच्छा आहे की ईर्ष्या आहे, जरूर निरखावं. स्वतःला व्यक्तीच राहून द्या, ट्रॉफी बनू नका, नंतर मनस्ताप टळतो. सारेच हे उमाले आधीच योजलेले, सारेच हे जिव्हाळे आधीच बेतलेले. सांभाळतात सारे आपले दुक दुकाने, माझेच हे दिवाळे काढून लोक गेले. एक लक्षात ठेवा, दीड शहाणापुढे बुद्धीला घासण्यापेक्षा अडाणीपणाचे सोंग घेऊन गप्प बसलेलं केव्हाही चांगलंच असतं. कर्तृत्वाचा नेमकेपणा न दाखवता दबदबा निर्माण करणारे शब्द फार काळ जगत नाहीत. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असं कोणीही नाही ज्याला सगळेच लोक चांगलं बोलतात. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणे गरजेचे नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्या आसपासच सापडतील. आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा आप आतून तुम्ही काय शिकलं ते डोक्यात घेऊन आयुष्यात तुम्ही पुढे जा. स्वामी भक्तांनो, प्रत्येक गोष्ट आपल्या नशिबात असणे हे आपल्या हातात नाही, पण तीच गोष्ट आपल्या नशिबात आणण्याचे प्रयत्न मात्र आपल्या हातात असतात, हे कधी लक्षात ठेवा. वेळेनुसार प्रत्येक गोष्टीचा अर्थ बदलत जातो. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, राग असूनही शांत राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं यालाच आयुष्याचं मॅनेजमेंट म्हणतात. स्वामी भक्तांनो, पैसा, सत्ता, प्रतिष्ठा यापेक्षाही सर्वात मोठी ताकद आहे ती म्हणजे आपल्या मनाची शक्ती. मन थाऱ्यावर असेल नसेल तर अन्य गोष्टी काहीच कामाची नाही. आपल्या जीवनाचा ताबा आपल्या हातात असणे हीच सर्वात मोठी पावर आहे, हे कधीही लक्षात ठेवा. कठीण परिश्रम करत असाल तर बुद्धिमान गप्प राहतात, शहाणे बोलतात आणि मूर्ख वाद घालतात. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं आणि हे कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणी शिकवत नाही. माणसं बदलत नसतात, कालांतराने ती मुळात कशी आहेत हे कळतं. स्वामी भक्तांनो, आनंद वाटणाऱ्या ओंजळी कधीच रिकाम्या राहत नाहीत, कारण त्यांना पुन्हा भरण्याचे वरदान परमेश्वरांकडून लाभलेलंच असतं. बघायला गेलं तर आयुष्यही खूप सोपं असतं, जगायला गेलं तर दुःख दुःखातही सुख असतं, चालायला गेलं तर निखारेही फुलं होतात, तोंड देता आले तर संकटही क्षुल्लक असतं, वाटायला गेलं तर अश्रूतही समाधान असतं, पचवायला गेलं तर अपयशही सोपं असतं, हसायला गेलं तर रडणेही आपलं असतं, बघायला गेलं तर आयुष्यही खूप सोपं असतं. आपल्या चुकीचे खापरं दुसऱ्यावर फोडण्यापेक्षा आधी आपलं कुठे चुकलं ते तपासून पहा, कदाचित आपली चूक आहे हे लक्षात देखील येईल. माझे विचार, माझा स्वभाव, माझी कॅरेक्टर कोणासाठी बदलायला मी रिकामी नाही. मी जशी आहे तशी क्लासिक आहे. पटलं राहा, नाहीतर कडेकडेने निघा, असे विचार केला पाहिजे आपण. संत आणि वसंत मध्ये एक साम्य आहे. जेव्हा वसंत येतो तेव्हा प्रकृती सुधारते आणि जेव्हा संत येतात तेव्हा संस्कृती सुधारते, हे लक्षात ठेवा. एखादे अवघड काम करण्यासाठी मी नेहमी आळशी माणसाची निवड करतो, कारण त्यावरील सर्वात सोपा मार्ग तोच शोधून काढतो. माणूस नेहमी म्हणत असतो, मी अमुक प्रॉपर्टीचा मालक, हे सर्व माझे आहे. तेव्हा देव हसत असतो, म्हणतो, अरे वेड्या, सर्व सातबारे तर माझ्या मालकीचा आहे. तुला फक्त सत्तर ते ऐंशी वर्षाच्या कराराने पाठवलेले आहे. ज्यावेळेस करार संपेल त्यावेळेस तुला शर्टाचे बटन लावायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तू कसला रे मालक? दुसऱ्याच्या पगाराची मिळकतीची चौकशी करणं हे अत्यंत संस्कारहीन आहे, असंस्कृतपणाचं लक्षण आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला आता काय कमी आहे असंही फाटकन कोणाला विचारू नये. ज्यांना काहीच कमी नसतं त्यांना खर्चही कमी नसतात, हे कधीही लक्षात ठेवावे. ज्याला उंच व्हायचं त्याने गुंतायचं नसतं. स्वामी भक्तांनो, नियमित न चुकता श्री गुरुचरित्रातील चौदाव्या ध्यास वाचल्यास अनेक संकटे चमत्कारिकरित्या टाळतात.
एक लक्षात ठेवा, खरं तर कोठेच जात नाही, इथे असतो. प्रतिष्ठांना विसर्जन हे आपल्याला मानाचे खेळ असते. कारण न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. समोरच्याला कदर नसतानाही चांगले वागणे म्हणजे मूर्खपणा असतो, हे माऊली आपल्याला परत सांगतात. कोणत्याही कष्टाची लाज नको, दुसऱ्याच्या प्रगतीची खाज नको. जो तो आपल्या परिश्रमाने पुढे जातो, उगाच आपल्या मनात कोणासाठी जळणारी आग नको. शेवट सुंदर कसा करायचा ते मावळत्या सूर्याकडून तुम्ही शिकलं पाहिजे. म्हणजे फुलात आणि घरात तसा विशेष फरक नाही. पाकळ्या सोडून गेल्या की फूल संपतं आणि माणसं सोडून गेली की घर संपतं, हे लक्षात ठेवावं. माऊली म्हणतात, माणसाला जीवाभावाची सख्खी एकच, तिचं नाव वेदना. सुख, समाधान, आनंद हे सगळे बॉर्डर्स ऑफ पॅसेस. वेदना मरेपर्यंत सोबत करते, तर आपण तिचाच राग करतो. माऊली म्हणतात, खरं बोलणाऱ्यांना खोटं काय आहे ते माहिती नसते, पण खोटं बोलणाऱ्याला सत्य काय आहे ते शंभर टक्के माहितीच असते. कर्तृत्वाचा नेमकापणा न दाखवता दबदबा निर्माण करणारे शब्द फार काळ जगत नाहीत. मन सांभाळायचं ठरवलं तर मन मरावं लागतं. एका वेळेला एकच साधता येतं. स्वतः सुख नाही तर दुसऱ्यांचं मन हे आपल्याला जपावंच लागतं. माऊली म्हणतात, कोणाची कितीही मोठी चूक असली तरी आयुष्यातील व वनात्यापेक्षा मोठं काहीच नाही. हवेत ऑक्सिजन नसतोच, पण माशाला आपलाच ऑक्सिजन शोषून हवा असतो. मला तूच हवी होतीस म्हणजे माऊली म्हणतात, मी आहे पाठीशी, एवढे शब्द संजीवनीसारखं काम करतात. जीवनाच्या वाटेवर अडचणी या गतिरोधकाचं काम करतात. त्यावेळी आपली गती कमी करणं ठीक आहे, परंतु ज्यांना भिवून वाटेत थांबवणं चुकीचं आहे. मार्ग काढत पुढे जाणे म्हणजे आयुष्य आहे, हे कधीही लक्षात ठेवा. पावसाचे थेंब भलेही छोटे असोत, परंतु त्याचं निरंतर बरसणे मोठमोठ्या नद्यांना पूर आणते. अशाच प्रकारे आपले छोटे छोटे परंतु निरंतर प्रयत्न पण जीवनात मोठे परिवर्तन हे आणू शकतात, हे कधीही लक्षात ठेवा. माझं असणं हे नसल्यासारखंच आहे, त्यापेक्षा मी कुठं नसलेच हे चांगलंच आहे. अपघाती वळणाचे फलक रस्त्यावर लावता येतात, आयुष्यात नाहीत. म्हणून आयुष्याचा प्रवास रस्त्यावरल्या प्रवासापेक्षाही जास्त सांभाळून करायचा असतो, हे कधीही लक्षात ठेवा. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.